तुझ वीण शंभो आम्हा कोण तारी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. मल्हार मल्हार म्हणता होतील पाप भंगा. एवढा नमस्कार माझा श्री मार्तंड भैरवासी सांग. एवढा नमस्कार माझा श्री कुलस्वामिनी जगदंबे सांग. ओम नमो शिवा मार्तंडा. रामा जटामधून वाहे गंगा, गडाखाली गुप्त बाणाई रे. गुप्त बाणाई. गडाखाली गुप्त बाणाई, गुप्त बाणाई, गुप्त बाणाई, गुप्त बाणाई. ओ हो. अरे हरिणामधी देवग्र मातला गळ्यात भंडारी. बोला बोला शिवशंकर धरले अवतार, धरले अवतार, धरले अवतार. हो. खंबेर गाडून चार, खंबेर गाडून चार, मंडप दिला गुलजार, मंडप दिला गुलजार, घटावर शोभे असा सरदार रे. अरे धीरे हो धीरे हो दाजी, अरे धीरे हो धीरे हो दाजी, जय दाजी.
अरे राम नाम ते करा भजन जातल तरुण.
खरोखर जाताना तरुण,
अरे राम नाम ते करा भजन जातल तरुण.
खरोखर जाताना तरुण.
अरे राम नाम ते तरले गड्या पाण्यात पाषाण. अरे असे राम नाम जपले दादा मग कोण्या वानरान. अरे असे राम नाम जपले दादा मग कोण्या वानरान. दादा रे अरे कोण्या वानरान रे सन्मुख केली रामान. अरे शून्य अक्षर लिहिले दादा मग कोण्या मास्तरान. दादा रे दादा रे अरे शून्य अक्षर लिहिले दादा मग कोण्या मास्तरान. अरे तोही मास्तर निर्माण झाला शून्यामधून. अरे हा
अरे हो
तिथं उदळ बाबा गावाला पांढऱ्या गावाला गेवरा तालुका बीड जिल्ह्याला, गेवरा तालुका बीड जिल्ह्याला, वाघे गोंधळी राहते गेवराईला, वाघे गोंधळी राहते गेवराईला. अरे चिंतामणीच भगवन शान फडकत शिखराला. अरे छत्रपतीच भगवन शान फडकत किल्ल्याला.
अरे हो
झाले बंधार काही प्रसन्न हो माझ्या रामा माझ्या रामा.
माझ्या देवा पांडुरंगा रे साई बाबा आता तुझी माया
झाले बंधार काही प्रसन्न हो माझ्या रामा.
माझ्या रामा माझ्या रामा रे माझ्या देवा पांडुरंगा रे साई बाबा आता तुझी माया.
म्हणून काय सांगितलं म्हणले महाराज, या ठिकाणी काय मानलं म्हणले दादा?
हा याला म्हणतात जागरण आणि गोंधळ.
असं का?
हा
स्वर्गलोकाचे अकरा कोटी, मृत्यू भवनातले अकरा कोटी, पाताळ भवनातले अकरा कोटी, अधिक तेहतीस कोटी देवाची गादी स्थापन केली या भोळ्या भक्तानं.
हा बर.
पाच कुटुंबे भरलेत, पाच परड्या भरल्यात.
हा
सुंदर असा सुंदर अशा प्रकारचं अन्नदान केलं आणि जातीवंत वागे, जातीवंत गोंधळी, जातीवंत आराधी बोलून आदिमाया शक्ती मा मावटा देवीचा गजघाट मांडला.
अन्नदान केलं. हा हा गजघाट बांधला.
आणि त्याचबरोबर आज सदाशिवाचा अवतार महा मार्तंड भैरव म्हणजेच मल्हारी यांची गादी स्थापन केली आणि त्या गादी अभिषेकाचा आज गा कार्यक्रम आहे.
मार्तंड भैरव हा हा बर.
हाय का नाही?
अगदी बरोबर.
जातीवंत वाघे, जातीवंत आराधीन, जातीवंत गोंधळी बोलून या ठिकाणी आदिमाया शक्ती म्हणजे मल्हार मार्तंड.